आमचे शिक्षक बांधव नेहमी पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अनुदानाचा त्यांचा विषय असायचा. आता मला आमच्या ज्ञानेश्वर म्हात्रेंनी मला सांगितलं की या ठिकाणी 920-70 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळं सरकार ज्या ज्या गोष्टींच्या मागणी होते ते प्रामाणिकपणे देण्याचा शिक्षकांसाठी घोषणा माहिती दिली मला आता यांनी ज्ञानेश्वर म्हात्रे निर्णय झाला. हो हो, ते मला माहिती दिली, त्यांचा निर्णय झाल्याची माहिती दिली, कॅबिनेटला निर्णय झाल्याची माहिती दिली.
राज्यातील अंशतः अनुदानित शाळेंना शासनाने पुढील टप्पा देण्याचे मंजूर केले आहे. यासाठी तब्बल 970 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली असल्याचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर आता 63,000 शिक्षकांना दिलासा मिळाला आहे. GR निघूनही निधीची तरतूद न केल्यामुळे तब्बल 10 महिने या शिक्षकांचे पगार रखडले होते. आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी झालेल्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय केला असल्याचे आमदार यांनी सांगितले आहे. यामुळे तब्बल 63,000 शिक्षकांना न्याय मिळाला आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे.